अंतरचा परिसंवाद पॅनल डिस्कशन कृषी विस्तार आणि तंत्रज्ञान क्षेत्रात उत्कृष्ट काम करणारे कृषी अधिकारी आणि कर्मचारी त्यांच्याशी संवाद साधणार आहेत संचालक कृषी प्रक्रिया व नियोजन विनय कुमारजी आवटे साहेब या सर्व मान्यवरांना आमंत्रित करतो श्री संतोष वाळके वाशिम सुखदेव जमधडे तिफन फाउंडेशन श्री बलभीम आवटे श्री यशवंत गव्हाणे ऍग्रीटेक युट्यूब चॅनल सिंधुदुर्ग जयप्रकाश लव्हाळे बी टी एम वाशिम चॅट जी पी टी एक्सपर्ट आणि अमोल चौकडे कृषी सहाय्यक अमरावती या सर्व कृषी अधिकारी कर्मचाऱ्यांच्या परिचयाची एक सुंदर ध्वनी आहे ती आपण आधी बघू आणि त्यानंतर विनय कुमार आउटे सर त्यांच्याशी संवाद साधतील नमस्कार आता हे सेशन आपण थोडंफार आटोपता घेणार नाही आज ह्या ठिकाणी व्यासपीठावर जी मंडळी आहेत ती तुमच्यातलीच तळागाळातली मंडळी आहेत की ज्यांनी कृषी विस्तारामध्ये म्हणजे आज सकाळपासून आपण जे ज्ञान घेतलं आहे विद्यापीठामध्ये जे संशोधन आहे कृषीच्या ज्या योजना आहेत त्या आत्मीयतेने शेतकरी हा जो शेवटचा बिंदू आहे त्याच्यापर्यंत किती परिणामकारकरित्या घेऊन जाऊ शकतो याचं उदाहरण म्हणून आपले कृषी सहाय्यक कृषी पर्यवेक्षक ह्या संवर्गातून आलेली ही मंडळी या ठिकाणी आहेत की ज्यांनी किती चांगल्या पद्धतीचं काम केलं आहे हे आपल्याला बघायचं हे याच्यातून आपल्याला प्रेरणा घ्यायची आहे याच्यासाठी की हे यांनी काम करू शकतात तर आपणही करू शकतो याच्यातला हा भाग आहे आपण लगेचच सुरुवात करूया या ठिकाणी मी ओळख करून देणार आहे आजचे पॅनलिस्टमध्ये जे आहे ते संतोष वाळके सध्या उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम आहेत परंतु जवळपास दहा वर्षे कृषी सहायक होते नंतर कृषी पर्यवेक्षकचा सा चार्ज सांभाळला मंडल कृषी अधिकाऱ्याचा चार्ज संभाळला नंतर एमपीएससी मार्फत तालुका कृषी अधिकारी म्हणून सिलेक्शन झालं आणि आता तालुका कृषी अधिकाऱ्याचे उपविभागीय कृषी अधिकारी म्हणून पदोन्नतीने काम करतात श्री वाळके यांचा व्हिडिओ प्लीज प्ले करा सामान्य पदावरून असामान्य काम करणारे संतोष वाळके उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम कीटकशास्त्रामध्ये मास्टर असून मित्र किरींच महत्त्व सोप्या आणि प्रभावी व्हिडिओ द्वारा सांगून महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांमध्ये जनजागृती केली कृषी सहाय्यक म्हणून नऊ वर्षाच्या सेवेत त्यांनी ग्रामस्तरावर जे उत्कृष्ट कार्य केलं त्याची दखल तत्कालीन कृषी मंत्री माननीय बाळासाहेब थोरात साहेबांनी सुद्धा घेतली होती एमपीएससी मार्फत निवड होऊन तालुका कृषी अधिकारी तसेच स्मार्ट जिल्हा नोडल अधिकारी म्हणून त्यांनी विविध शासकीय योजना अत्यंत प्रभावीपणे राबविल्या त्यांच्या या कामाची दखल केवळ जिल्हा प्रशासनानेच नव्हे तर कृषी आयुक्तालय आणि नामांकित न्यूज चॅनल्सनेही घेतली एवढंच नाही तर संतोष वाळके यांनी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे कॉटन टी ओ एफला चार वर्ष टी ओ एफ फॅसिलिटेटर म्हणून विस्तार कार्यकर्ते घडवण्याचं काम केलं आणि कोरोनाच्या काळात या टी ओ एफला आधुनिक रूप देऊन अठ्ठावीस दिवसाचा सी एन पी हा ऑनलाईन कोर्स निर्माण केला ज्याचा लाभ महाराष्ट्राच्या सर्व तालुक्यातील तीन हजार पाचशेच्या च्या वर कृषी आणि इतर विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घेतला त्यांची आणि कृषी तंत्रज्ञानाचे विविध व्हिडिओ संतोष वाळके यूट्यूब चॅनल आणि सहाय्यक कृषी अधिकारी फेसबुक पेजच्या माध्यमातून वीस लाखापेक्षा जास्त लोकांनी बघितले बोरवा त्यांच्या मूळ गावाला पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून पाणीदार करण्याचं काम पत्नी अलका आणि गावातील मुलींना सोबत घेऊन त्यांनी केलं आणि पुढं काय झालं बघा तृतीय क्रमांक मिळवणार तिसरं गाव कोणतंय आणि या गावाचं नाव जाहीर करण्याची विनंती मी सत्यजित भटकळ यांना करतो जिल्हा वाशिम तालुका मंगरुळपीर आणि गाव आहे Борва Будрук! पक्का रस्ता आणि मूलभूत सुविधा नसलेल्या एकशे पंचवीस लोकसंख्येच्या सहकार्याने ट्रेनिंग सेंटर उभारून हजारो लोकांना प्रेरणा देण्याचं काम सुद्धा त्यांनी केलं आणि निरंतर करत आहेत सगळ्यांसाठी यांच्यासाठी खूप जोरदार टाळ्यांची मी अपेक्षा करतो धन्यवाद यांचा सत्कार करण्यासाठी मी श्री संतोष पाटील खासगी सचिव मंत्रीमुळे कार्यालय संतोष कराड उपसचिव प्रफुल्ल ठाकूर उपसचिव अंबादास चंदनसिवे आणि श्रीकांत आंडगे यांना मी व्यासपीठावर येण्याची विनंती करतो की यांनी यांचा सत्कार करावा प्लीज संतोषजी पाटील यांना मी विनंती करतो आपण संतोष वाळके आणि सुखदेव जमधडे यांचा अनुक्रमे सत्कार करावा उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम संतोष वाळके यांचा सन्मान संतोषजी पाटील यांनी करावा अशी विनंती आहे सुतोष वाळके उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम खूप छान एव्ही बद्दल सगळ्यांचा आभार मला वाटतं की अशी जी रत्ना आहे ते अॅग्रिकल्चर डिपार्टमेंटमध्ये टेक्नॉलॉजीचा वापर किती प्रभावी रीतीने करता येऊ शकतो मला वाटतं की त्याचं या ठिकाणी हे प्रतिनिधिक स्वरूपातलं उदाहरण आहे आणि हे सगळे गाव पातळीवर काम करणारे आहेत हे पण देखील विशेष आहे तर यानंतर आता वेळाची आपल्याला मर्यादा लक्षात घेता मी सगळ्यांकडनं फक्त एकच जाणून घेणार की तुम्ही हे जे काही कृषी विस्ताराचं कार्य इतकं करताय तुमच्या म्हणजे जी काही तुमची कार्यक्षेत्र आहे चार गावांचं कार्यक्षेत्र आहे त्याच्या पलीकडे जाऊन तुम्ही हा जो ध्यास घेतलाय याची प्रेरणा नक्की कुठून घेतली आपण संतोष पासून सर्वांना नमस्कार मी माझ्या गावामध्ये आणि कार्यक्षेत्रामध्ये काम करत असताना पाणी माझ्या गावात आलं आणि त्यांनी माझा एक व्हिडिओ शूट केला मी करत असलेल्या कामाचा आणि मग तेव्हा माहीत पडलं की अरे माझा व्हिडिओ लोकांना आवडतो आणि मग मी माझं स्वतःचं युट्यूब चॅनल पण सुरू केलं म्हणजे आधी कृषी सेवक असताना सहायक असताना क्षेत्रावर काम करत असताना ते काम फक्त त्या गावापुरत राहायचं एकदा तो कार्यक्रम संपला की पुढे जायचं सुद्धा नाही आणि जेव्हा ही युट्यूब चॅनल सुरू केलं तर साधी दोन तीन फक्त उदाहरणं देतो आपण प्रत्यक्ष ती बघू शकता म्हणजे मी परवाला वाशीवरून इथं निघालोय आणि येण्यापूर्वी एका शेतामध्ये गेलो की नांगरणीचे काय दुष्परिणाम होतात तर संतोष वाडके युट्यूब चॅनलवर हो आपण जर बघितलं की मी परवा व्हिडिओ अपलोड केलाय आणि तो दोन लाख लोकांनी बघितलाय मी तुमच्या समोर बोल बसतोय बोलत आहे आणि मात्र दोन लाखांपर्यंत तिथं रीच पोहचलेला आहे याचप्रमाणे आमच्या जिल्ह्याचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी आरिफ शहा सर आणि अनिशा महामडे मॅडम यांच्या मार्गदर्शनात आम्ही चिया एक नवीन क्रॉप आमच्या जिल्ह्यामध्ये इंट्रोड्यूस आहे आणि त्याचा सुद्धा आम्ही असाच एक व्हिडिओ बनवला आणि असं दिसलं की तो व्हिडिओ ऑथेंटिक असल्यामुळे लोकांना कंटेंट चांगला असल्यामुळे तो जवळपास पन्नास हजार लोकांनी बघितला आणि जी क्षेत्र शंभर हेक्टरपासून सुरू झालं होतं आदरणीय जिल्हाधिकारी मॅडम यांच्या पुढाकारणे आणखीन त्याला ऑथेंटिसिटी आली आणि आज पस्तीस हेक्टर चियाचं क्षेत्र वाढलं आणि एक चांगलं क्रॉप वाशिम जिल्ह्याला अल्टरनेट या ठिकाणी मिळालेलं आहे त्याचप्रमाणे जलतारा आपण सगळं बघत असाल की महाराष्ट्रभर माझे व्हिडिओ जात आहेत आणि त्यामुळे असं दिसतं की सर गाव लेवलला मी काम करतोय आणि राज्यभर हे काम जातं आणि आज त्याची जी पावती आहे की आपण सगळ्यांनी सन्मानित केलं मी खरोखर माननीय मंत्री महोदय मान्य राज्य आहे आणि सर्व वरिष्ठ अधिकारी यांचे खरोखर मनापासून धन्यवाद व्यक्त करतोय की आम्हाला इथं बोलण्याची संधी दिली ही खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे मी सर्वांना एक विनंती करतोय की या सर्व मान्यवरांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत